सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील करजगी येथे एका 4 वर्षीय बालिकेवर बलात्कार करून तिचा निर्घृण खून केल्याची माणुसकीला काळीमा फासणारी घटना गुरुवारी सकाळी 10च्या सुमारास घडली आहे. खुनानंतर नराधमाने बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून लोखंडी पेटीत लपवला होता. या प्रकरणी पांडुरंग सोमनिंग कळली, वय वर्ष 45, राहणार करजगी याला उमदी पोलिसांनी तात्काळ अटक केली. या घटनेनंतर गावात तणावाचं वातावरण असून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. पोलिसांनी दिलेली माहिती अशी आहे, करजगी येथे 4 वर्षांची चिमुरडी मुलगी आजी आजोबांसोबत राहत होती, तर तिचे आई वडील मोलमजुरी करण्यासाठी रत्नागिरी येथे कामाला आहेत. घराशेजारीच पांडुरंग कळली हा आईसह राहत होता. तो मजुरी करत होता. त्याच्या घरासमोरच बदामाचं झाड आहे. गुरुवारी सकाळी 10च्या सुमारास बालिका खेळत खेळत बदाम घेण्यासाठी पांडुरंगच्या घरासमोर आली, तेव्हा त्याने तिला खाऊ देऊन तिच्याशी खेळत असल्याचं भासवलं. त्यानंतर पत्रा शेडमध्ये तिला घेऊन गेला. त्या ठिकाणी कोणी नसल्याचं पाहून पांडुरंगने तिच्यावर बलात्कार करून खून केला. खुनानंतर कोणाला प्रकार निदर्शनास येऊ नये म्हणून तिला पोत्यात टाकून मृतदेह लोखंडी पेटीत लपवला. दरम्यान नात बराच वेळ कुठे दिसत नाही म्हणून तिची आजी विचारपूस करू लागली. चौकशी करताना शेजारील पांडुरंग याने तिला घेऊन गेल्याचं शेजाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे आजी त्याच्या घराकडे गेली तेव्हा पांडुरंग पत्र्याच्या शेडसमोर झोपल्याचं निदर्शनास आलं. त्याला नातीबद्दल विचारणा केली असता माहिती नसल्याचं सांगितलं. तसेच त्याने लोकांबरोबर बालिकेला शोधण्यासाठी मदत करण्याचा बहाणा केला. तेवढ्यात काही लोकांनी उमदी पोलीस ठाण्यात 4 वर्षीय बालिका बेपत्ता झाल्याचं फोन करून सांगितलं होतं. उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे यांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. बालिकेचा शोध घेत असताना पांडुरंग याच्याबरोबर तिला पाहिल्याचं काहींनी सांगितलं. शोधाशोध करताना लोखंडी पेटीमध्ये बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून टाकल्याचं निदर्शनास आलं. पांडुरंग याला तत्काळ ताब्यात घेऊन उमदी पोलीस ठाण्यात आणलं. बालिकेच्या खुनाची माहिती मिळताच परिसरात गर्दी जमली. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जत येथे पाठवण्यात आला. गावात तणावाचं वातावरण. बालिकेवर बलात्कार करून निर्घृण खून केल्याचं समजल्यानंतर जिल्ह्यात सर्वत्र खळबळ माजली आहे. गावात तणावाचं वातावरण पाहून तातडीने पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने घटनास्थळी भेट दिली. तसेच उमदी पोलिसांना तपासाबाबत सूचना केल्या. नराधमावर कठोर कारवाई करा. बालिकेवर लैंगिक अत्याचार करून खून केल्यानंतर तिच्या आजी आजोबांना धक्का बसला. तात्काळ तिच्या आई वडिलांना बोलावण्यात आलं.
गावात तणावाचं वातावरण आहे. नराधम पांडुरंग कळली याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी होती. जत बंदची हाक. बालिकेच्या खुनानंतर सर्वत्र संतप्त पडसाद उमटत आहेत. करजगी ग्रामस्थांनी शुक्रवारी जत तालुका बंदची हाक दिली आहे. त्यामुळे जत शहरासह करजगी गावात बंदोबस्त ठेवला आहे.
जी घटना घडली त्या ठिकाणी तुम्ही भेट झाला, काय तुम्हाला त्यात आढळून आले, काय नेमकं परिस्थिती आहे आताची?
आज करजगी तालुका जत या गावात एक निंदनीय आणि गंभीर गुन्ह्याची घटना आहे. याच्यामध्ये एक अल्पवयीन मुलीची हत्या झाल्याचं आम्हाला माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस स्टेशन उमदी येथील प्रभारी श्री संदीप कांबळे तात्काळ गावामध्ये आले. त्यांनी मुलीचा शोध सुरू केला असता त्या मुलीची डेड बॉडी आढळून आली आणि त्यामध्ये जे संशयित व्यक्ती आहे त्याला पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी ताब्यात घेतलं. यानंतर मुलीचं पोस्टमार्टम करण्याकामी ती बॉडी शासकीय रुग्णालय इथं पाठवण्यात आली आणि त्यावर जे डॉक्टर अभिप्राय देतील त्यानुसार पुढील कारवाई आम्ही करू. या ठिकाणी या गंभीर गुन्ह्याची घटना जी घडली त्यानुसार खून झाल्याचं ते दिसून येतं आहे. त्यानुसार आम्ही घरच्यांची तक्रार घेऊन तो गुन्हाही दाखल करत आहोत आणि यामध्ये आणखीन काही गोष्टी समोर येतील त्यानुसार आम्ही तपास करू. पुरावे प्राथमिकदृष्ट्या जे आम्हाला घटनास्थळावर मिळत आहेत आणि अधिकचे पुरावे आम्ही तपासात घेऊ आणि लवकरात लवकर या गुन्ह्याचा तपास संपून आम्ही ते दोषारोपपत्र माननीय कोर्टासमोर ठेवू.
सर, आता सध्याला असं जनतेमध्ये चर्चा चालू आहे की पोरीवर बलात्कार झाला, हे झाला, म्हणजे असं काय घटना घडल्यानंतर जे जनतामध्ये आक्रोश जे निर्माण व्हायला लागला आहे त्याकडे पोलीस यंत्रणा ह्याकडे कसं बघणार?
आता जो प्राथमिक गोष्टी आहेत की याच्यामध्ये घटनास्थळावर आम्हाला बॉडी मिळाली, त्यानुसार आम्ही खुनाची घटना आहे एवढं तर आम्हाला दिसतंय. डॉक्टर यामध्ये काय त्यांचा अभिप्राय देतात, पोस्टमार्टम होईल आणि डॉक्टर जे अभिप्राय देतील त्यानुसार आम्हाला अधिकच्या गोष्टी कळतील आणि त्यानुसार आम्ही तपासाची दिशा ठरवू.
जनतेला काय आव्हान करणार? गरजे गावातली जी जनता आहे त्यांना काय शासनाकडून पोलीस यंत्रणेकडून?
आता या ठिकाणी पोलिसांनी तात्काळ आपली कारवाई सुरू केलेली आहे. माझं सर्व गावकऱ्यांना पण हे आव्हान असेल की आपण पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, आम्हाला तपास करू द्या आता कामी आणि याच्यामध्ये कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची प्रत्येकानं खबरदारी घ्यायची आहे. आम्ही आरोपीला त्या ठिकाणी जास्तीत जास्त कडक शिक्षा मिळेल या हिशोबानं तपास करू आणि आपलं कर्तव्य त्या ठिकाणी व्यवस्थित पार पाडू.